बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर शिरगाव येथील 16 वर्षीय युवक 4 महिन्यापासून बेपत्ता. शहापूर तालुक्यातील शिरगाव गावातील अतिशय गरीब कुटुंबातील कुमार वेदांत रॉयल भोईर हा मुलगा 12/1/2025 रोजी दुपारी 3:30च्या सुमारास शिरगाव येथून हरवला आहे. त्याचे वय 16 वर्ष, रंग काळा सावळा, उंची 5.5 फूट अंदाजे, अंगावर निळ्या रंगाची टी शर्ट असून त्यावर गिरनार चहाची ॲड आहे. मागे रॉयल कप टी असे लिहिले आहे आणि काळ्या रंगाची ट्रॅक पॅन्ट आहे. तसेच डाव्या हाताला ऑपरेशन टाक्यांची मोठी खूण आहे. सदर मुलगा 12 जानेवारी रोजी मुंबई नाशिक महामार्गाजवळील आसनगाव येथील गुरुद्वारा या ठिकाणी CCTV फुटेजमध्ये दिसून आला होता, अशी माहिती मुलाचे पालक रॉयल भोईर यांनी दिली. या संदर्भात किन्हवली पोलीस स्टेशन येथे 13/1/2025 रोजी मिसिंग तक्रार दाखल केली आहे. सदर युवक कोणाला दिसल्यास 8390943308 व 8208683775 या नंबरवर किंवा किन्हवली पोलीस स्टेशन येथे संपर्क करावा.